ताई ताई आली, happy birthday to you. Sweety आली. दाजीला काय चौकात सोडलं वय? दाजी कुठे येत? या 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 या.
वा वा वा.
तर बघा ताई पण आली, दाजी पण आले आणि इकडे दत्ता पण आला. दत्ताची फॅमिली आली. दत्ता हॅलो कर, कसा आहेस?
हाय, एकदम चकास.
एकदम मस्त.
सवयच पडली कॅमेरा पुढची मेन गोष्ट.
मी मी इकडे इकडे मी तुला एक हे माझ्यातर्फे गिफ्ट आहे तुला. इकडे कुणाला सांगायचं ना? ओके.
ए,
टाडांग टाडांग फेअर अँड लवली गिफ्ट माझ्यातर्फे तुला.
पहिलं वर आपण
<laughs>
मला वाटत नाही आजपर्यंत यांनी कोण कोण गोर झाला असेल.
होत तात्पुर तात्पुरत होत गोर.
कोणाच नाही झालं.
कोण धडकलं र? आयला डब्याचं तर काय गाड्या कळतच नाही मला.
व्यायाम पण करायला लागेल.
आ नाही बाबा, उशाला घेऊन झोपतो.
व्यायाम करतोय.
<laughs> तब्येत होती ऑटोमॅटिक, स्वप्नात येतं जिमला गेलं ती उशाला घेऊन झोपायचं फक्त. बघा सगळेजण आले तर आता. आणि
नाव सांगितलं पूर्ण. मम्मा चहा पिती का?
कशाचा ताय ही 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 आहे दीड वर्षाची, ही आहे दोन वर्षाची.
ती
बोलती ही पोरगी आणि त त ममच करते अजून. बघ की कशी नकटी हे.
ओ बोला तिला काहीतरी शेतात नाव अ, विचारा की कुठं आली तुझ्या सारखं.
गुच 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 गुच. हो तिला बोलायला लावा.
सानू, तुझं नाव सांग अंकलला.
नाव सांग. काय नाव?
सांग.
नाव नाव सांग.
तुझं नाव सांग, मी चॉकलेट फोडते. हो,
नाव काय?
तुझं नाव सांग.
नाव काय?
माझे नाव हा सानवी. काय काय म्हणते?
काय
माझे नाव
म्हण की, बोल की.
लाजायला लागली.
<laughs> लाजायला लागले. पिऊ म्हण माझे नाव.
तू कुठं आली?
मला thank you म्हणून म्हणली की पिवड्या.
होय म्हण पिवड्या म्हण माझे नाव,
काय का thank you म्हणली हॅपी बर्थडे म्हणून.
कोणालाच म्हणली नाही, तुम्हालाच म्हणली.
माझे नाव पिहू.
नशीब तेवढं तर. रात्री केक कट केलाय ह्यांनी, तर
तुला कुठं नेऊ? होय
तुझं नाव सांग की.
कोणाच्या हातून भात खाल्ला सागर?
तानाची पोरगी ही. आणि ही जर शेजा शेजा ठेवली तर सगळ्यात मोठी धिपाड धिपाड तानाची दिसाला. हो ना.
तुझं नाव सांग अंकल. अंकल चॉकलेट देते तुला.
<laughs> होय.
काय का नाही बाबा?
आणि तुझं काय माही का?
तू तुझं नाव सांग आता.
तुझं काय नाव आहे? माही. हिचं काय नाव आहे वा?
महेश्वरी.
आणि हिचं सानवी आणि माही.
सानवी.
सुटी तर ह्यांच्यातलीच मिसळ द्यावानी दिसायला लागली. येऊ लय भारी झाले. हा अंधारचं बाहेर जाऊन बॅटऱ्या लावून हुडकाला. दत्ताची चेष्टा करायला मजा येते. आपा काय पाहुणा रावळ बोलावता काय?
गाडी आपल्या घरातला काय घरात
दाजी कुठे गेलं गाडी लावून? घरात गेलं वय. कुठे या?
पाच पीठ बसला सारखी.
ससुबाई, सुसुबाई,
जावई जावई इचराय लागले.
सासूबाई रेल्वे घेऊन आलत्या. <laughs>
दोनदा फोन केला.
हा.
काय म्हणले नवीन नंबर वर ना, म्हणलं उचल कोणी पण आपलंच असतंय.
होय.
तिने उचलला, मग ह्यांनी सांगितलं इथं बसले आले म्हणून.
होय होय सासूबाई.
मग तुला फोन करून सांगितलं.
हा
मग तुम्ही फोन करून मला सांगितलं.
हा.
काय म्हणले, मी रेल्वे घेऊन आले.
मी गाडी घेऊन
हा, दादाच्या घराजवळ कुठं?
एस टी एस टी आलो, S T.
S T S T कुठं लावली?
हा, आपला सिटीन चौकात.
डेपोत. सिटी चौकातच, मेन चौकात. तरी म्हणलं गर्दी का चालते मग असे.
हा, सिटीन चौकात.
हा, चालवली का गाडी?
नाही, मी नाही चालवत बाई, मी नाही चालवली.
काय झालं? मग कुठं बसला होता?
आपल्या ड्रायव्हर चालवली.
ड्रायव्हर जवळ बसला होता.
हा.
<laughs>
काय दाजी गेलं घरात.
दाजी कुठे आहे? थांब, दाजीची थोडी बाईट घेऊ दे. दाजी लका लका डाय करून <laughs> दिसता रे. ग ग ग.
काय दिसत सगळं.
काय हे म्हातारपण कसं लपवा, काय कळना झालंय गाडी आमच्या दाजीचं तर.
असं ते काय करतो आता एवढं लय पार.
हा पण जरा वर इकडे प्लॉटिंग वर कशाला आणायचं, इकडे जंगलात बस फिरवायचा ना बरस.
म्हणजे धुतलं नाही ना व्यवस्थित जरा.
हा, धुतलं नाही का?
धुतलं नाही ना व्यवस्थित.
धुवायचंय का आता? धुतल्यावर नाही असतं कळत. हा, धुतल्या नाही ना, थोडं वांग आलंय अहो तुमच्या तोंडात दाजी.
हा, धुतलं ते नाही बघत साईडचं.
हा, जरा काहीतरी त्याला का हे करा करा. ए ए पोरांनो, हो हो, मांजर कसं करताय? हा हा, ए कृष्णा कृष्णा,
आल्या मोबाईल घेतला,
काय काय केलं त्याने?
मोबाईल घेतला. बघू हात बघू मला.
डोक्याचं बँड बघ आता बरं होत आलंय, लय बेकार झालत हे, तुला काय माहिती आता.
नाही, सकाळी त्याने असं दाखवलं, बघू वाटत नव्हतं.
अगं असंच फुगलं होतं, तुला काय राधू कसं झालतं का सांग.
बघितलं की
हा सासूबाई, कसं झालतं त्याचं बँड?
हो, मी पाहिलंच नाही, मी पाहिलंच नाही हो.
आपण दवाखान्यात नेलतं ना, पाहिलंच नाही का?
आत्ता पा नाही, मी आलीच नाही हो.
अरे देवा, काय नातवाची काळजी आहे का नाही?
मी पाहिलंच नाही हो.
ए ए बँड दाखव.
दाखव बाई.
हा, आज वाजवायचं पिऊच्या बड्डेला
वाचवायचं ना.
का?
नाही करणार नाही.
काय करायचं?
काय सोडा.
वाजवायचं नकोय तुला वाजवायला.
नाही.
अरे बड्डे करलं कुठे पण? बड्डे करलं कुठे? अरे वा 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 वा, माझा झिंगा, माझी शेव, माझा खलबत्त्या, माझं पळपाट, माझं बेलणं, माझं फारसान, माझं उलातनं, माझी फुकार रे. हा, तुझी आई काय माहिती कुठे गेली तुझी आई, कुठे गेली या काय माहिती.
चमचा.
होय अगं माझा जिंगू, माझं पिवडू, पिऊ तुला कुठं नेऊ पिवड्या? फोटो काढले का नाही आपण पिवड्या?
होय, फोटो काढलाय तू.
फोटो काढले की हाय का नाही पिवड्या?
फोटोशूट केलं की.
फोटो काढले ना, हाय का नाही? राधू तुझा कधी बड्डे? सगळ्या घरातली सगळ्यात पहिली पोरगी ही आमची राधू. अयो, आणि तू कधी आले? ही राधूची मैत्रीण आहे, डान्स करायला आलती घोड्याच्या गाण्यात, आहे का नाही? छान डान्स करते. काय नाव आहे तुझं? श्रावणी?
श्रावणी ठकसेन काम.
श्रावणी दशरथ कांबळे का?
श्रावणी कांतोडे.
दक्षिण कानतोडे. हो, कोणा?
ठकशन.
ठकशन.
हा.
ठकशन नाव असतं का आईच्या गावात?
हा.
वडिलांचं नाव ठकशन आणि नाव कानतोडे.
हा.
श्रावणी ठकशन कानतोडे. कोणाचे तोडले कान?
अं, लय म्हणजे.
लय जणांचे तोडले. माझं तोडू नको बाई, पण म्हणते लय जणांचे तोडले. खतरनाक आहे हा. आजीला नाही आणलं?
नाही.
आजीला घेऊन ये की.
आजी नको म्हणते.
नको म्हणते का? वैतागली का आजी?
हा, आमचं मिस्टर ठीक आहे.
वा. आणि तुझा भाऊ कुठे? होय भाऊ,
हा पिढ्या.
गाणं बघितलं का?
पिवड्या.
पिवला नवीन आम्ही बूट आणलाय बघा.
पिवड्या.
बूट बघा किती सोनेरी गोल्डन कलरचा. पिवड्या घालून बघ आता कसा दिसतोय, कसा येतोय.
तीच गेलती दुकानात आणाय.
हो पिवड्या, तू गेलती दुकानला? पिवड्या तू गेलती का दुकानला? तोंडात का आ आ आ का कोणी दिले?
चॉकलेट.
बघू कसा दिसतोय बूट मला बघू दे. बड्डे गर्लचा बूट बघू दे.
येऊन गेलं, येऊन गेलं.
बूट ए बूट बूट बघू दे.
हा.
ए घाल की बूट.
काय सांगितलं?
पूजा घाल ना.
तीच होय.
सरक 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 सरकव सरकव पायात. अगं बाई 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 बाई, किती भारी दिसतोय माया पिबडीला बुबडीला बूट.
हे बसा ना की.
अयो ही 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 असं करायचं. हा आता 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 घाल. Okay, very good. अयो पिवड्या चालून दाखव मला, चालून दाखवा, चालून दाखवा. पिवड्या चालून दाखव. पिऊ ओय अय त्याला झोपेत नाही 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 ए नाही बाबा, चाललो आम्ही तिकडे. जाऊ दे बाबा, खड्ड्यात गेलं सगळं. चाललो आम्ही, चाललो आम्ही. ए चाललो नाही, चला. काय आपा
ते आता माझ्या गाडी उडली होती आत लावायला.
हात लावायला तिला काय म्हणा, पार्किंग बिर्किंग आहे म्हणा.
ती काय तिथं लावून गेली.
आ मग ही गेट लावा की तुम्ही.
ए, तू ती पोरं येते ते आतली बा.
येऊ दे की मग, त्यांना आल्या गेट उघडायचं माहिती आहे की. हा चला बर्थडेची तयारी करू. हा सासूबाई चला चला फुग फुगवायला.
नवीन आणला फुगा.
हा चला चला हा चला ए चला घ्या रे फुग चला.
तोंडाला फुगते.
माझा बर्थडे नसतो बाळा. चला फुग फुगू आपण आता.